हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दिव्य अशा ऐतिहासिक पौराणिक हलत्या देखाव्यांची परंपरा कायम राखून येत्या सार्वजनिक गणेश उत्सवात वटसिद्ध नागनाथांच्या जन्मकथेवर आधारित भव्य हलता देखावा साकारण्यात येणार आहे. आज मंडळाच्या वतीनं गणेश मंडप भूमिपूजन सोहळा परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मंडप भूमिपूजन सोहळ्याला लाईफ मिशन ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष अशोक पाटील, सुधाकर गायधनी, अरुण कणेरी, संजय पोरे, बाळूभाई ठाकूर, शोभा जोशी, लता पाटील, सुधीर कुलकर्णी, शैलजा कुलकर्णी, चंद्रकांत जोशी, पुरुषोत्तम कुलकर्णी, रवी चव्हाण, तर दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकांत सुरते, आप्पासाहेब बाविस्कर, अरुण अत्तरदे, रमेश जगताप, नारायण बच्छाव, सुभाष पाटील, विजय वाकचौरे, बाळासाहेब काळे, मोदकेश्वर गणेश मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप गुंजाळ, वाल्मिक घुगे, ॲडव्होकेट राम नागरे, दीपक पंडित, बाळासाहेब नवले, राजसारथी हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन परशुराम निकम, सेक्रेटरी देवसिंह देशमुख, संचालक रमेश कांगुर्डे, अरुण मुनशेट्टीवार आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, माजी नगरसेवक अमोल जाधव, देवानंद बिरारी, सुनील पाटील, बाळकृष्ण शिरसाट, निलेश साळुंके, बंडू दळवी, डॉक्टर विशाल जाधव, किरण शिंदे, सुयश पाटील, शोभा दोंदे यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागर देशमुख यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले, तर पूजा देशमुख यांनी गणेश उत्सवात देखावा पाहण्यासाठी आवर्जून येण्याचे आवाहन समस्त नाशिककरांना केलंय. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दिव्य अशा ऐतिहासिक पौराणिक हलत्या देखाव्यांची परंपरा कायम राखून येत्या सार्वजनिक गणेश उत्सवात वटसिद्ध नागनाथांच्या जन्मकथेवर आधारित भव्य हलता देखावा साकारण्यात येणार आहे. आज मंडळाच्या वतीनं गणेश मंडप भूमिपूजन सोहळा परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मंडप भूमिपूजन सोहळ्याला लाईफ मिशन ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष अशोक पाटील, सुधाकर गायधनी, अरुण कणेरी, संजय पोरे, बाळूभाई ठाकूर, शोभा जोशी, लता पाटील, सुधीर कुलकर्णी, शैलजा कुलकर्णी, चंद्रकांत जोशी, पुरुषोत्तम कुलकर्णी, रवी चव्हाण, तर दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकांत सुरते, आप्पासाहेब बाविस्कर, अरुण अत्तरदे, रमेश जगताप, नारायण बच्छाव, सुभाष पाटील, विजय वाकचौरे, बाळासाहेब काळे, मोदकेश्वर गणेश मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप गुंजाळ, वाल्मिक घुगे, ॲडव्होकेट राम नागरे, दीपक पंडित, बाळासाहेब नवले, राजसारथी हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन परशुराम निकम, सेक्रेटरी देवसिंह देशमुख, संचालक रमेश कांगुर्डे, अरुण मुनशेट्टीवार आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, माजी नगरसेवक अमोल जाधव, देवानंद बिरारी, सुनील पाटील, बाळकृष्ण शिरसाट, निलेश साळुंके, बंडू दळवी, डॉक्टर विशाल जाधव, किरण शिंदे, सुयश पाटील, शोभा दोंदे यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागर देशमुख यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले, तर पूजा देशमुख यांनी गणेश उत्सवात देखावा पाहण्यासाठी आवर्जून येण्याचे आवाहन समस्त नाशिककरांना केलंय.
मला उपस्थित असलेले ज्येष्ठ नागरिक, आमचे आप्पा पाटील साहेब, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष मान्य अजय बागुल, युवा सेनेचे मान्य शंभू बागुल आणि या परिसरातील सर्व ज्येष्ठ वृद्ध नागरिक आणि महिलांचा अतिशय उत्स्फूर्त सहभाग होता. त्यांच्या कार्याला माझ्याकडनं आणि श्रमिक सेनेकडनं खूप खूप शुभेच्छा येतो. तसंच सुनील बागुल यांच्याकडनं पण खूप शुभेच्छा येतो. त्यांच्या आयुष्यात उत्तरोत्तर प्रगती हो आणि या परिसरातल्या नागरिकांना विनंती करतो का एक मताने सागर भाऊंना नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून आणा, अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
15 ऑगस्टच्या मी शुभेच्छा देतो. आणि आमचे मित्र सागरजी देशमुख आज त्यांच्या गणपतीचं मंडपाचं भूमिपूजन होतं. त्या भूमिपूजन प्रसंगी त्यांनी दरवेळेस युनिक युनिक पद्धतीने ते गणपती बसवत असतात आणि खूप लोकांना म्हणजे अर्ध्या नाशिककरांना, पूर्ण नाशिककरांना हे असतं की सागर देशमुख पुढच्या वर्षी काय करणार आहे. सगळ्यांना बघण्याचा आनंद, उत्साह सागर देशमुख दरवर्षी करत असतो. मला सर्व नागरिकांना व ज्येष्ठ नागरिकांना विनंती करायची आहे, असा माणूस आपण नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवावा ही सर्व नागरिकांना विनंती करतो. सागरला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्या हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न होत असतो. आणि आपल्या मंडळाचे एक वैशिष्ट्य आहे की ऐतिहासिक आणि पौराणिक देखावे आपण इथे साकारत असतो. तर ह्या वर्षी आपण वटसिद्ध नागनाथांचा जन्म हा एक हलता भव्यदिव्य देखावा या ठिकाणी साकारणार आहोत. आणि आजच्या या गणेश मंडप भूमिपूजनाप्रसंगी आमच्या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, वडीलधारे मंडळी, आमचे मार्गदर्शक अजय भाऊ बागुल, बाळासाहेबजी पाठक, शंभूभाऊ बागुल, शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, तसेच या परिसरातील सर्व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी आशीर्वाद दिलेले आहेत. आणि आजचं गणेश मंडपाचं पूजन करून आम्ही सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येत्या गणेशोत्सवामध्ये आपण
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.